जय हिंद मित्रांनो, मी सूरज प्रधान, महाराष्ट्र सुरक्षा बलचा जवान. तर आजचा अपडेट म्हणजे ट्रेनिंगबद्दल आहे. अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस या रोजी महा महाराष्ट्र पोलीस भरती जे मुलं विद्यार्थी जे वेटिंगला आहेत त्यांना पंचवीस तारखेला आपलं सॉरी अठ्ठावीस तारखेला ट्रेनिंगसाठी बोलवलं आहे. तर सोबत काय काय घेऊन जायचं आहे, कोणत्या पालन तुम्हाला कोणतं पालन करावं लागेल ट्रेनिंग सेंटरमध्ये व डॉक्युमेंट काय काय असणार, सोबत काय काय घेऊन जायचं आहे मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो मी. एक ड्रेस कोड दाखवतो, एक फोटो दाखवतो. हा फोटो लक्ष करून बघा. ह्याच्याप्रमाणे तुम्हाला पूर्ण सामान घेऊन जायचं आहे. जर घेऊन जरी नाही गेला तुम्हाला त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये तिथं भेटेल. तुम्हाला जर इकडून घरून घ्यायचं नसेल तर तिथून सुद्धा भेटेल. मित्रांनो, प्रशिक्षण पं पंचेचाळीस दिवसाचं असणार. त्याच्यामध्ये तुम्हाला खाकी हाफ पॅन्ट दोन नग, व्हाईट शर्ट, पांढरं टी शर्ट हाफ दोन नग, ब्लॅक सॉक्स दोन नग, black black P T shoes एक, एवढं तुम्हाला साधं घेऊन जावं लागेल. साधारण ह्याला दीड हजार रुपये तरी लागतील. आणि बाकीचं वैयक्तिक खर्च म्हणजे काय काय घेऊन जायचं आहे, लागणारं साबण, बकेट, ड्रेस. ट्रेनिंगमध्ये एक रविवारच्या दिवशी सुट्टी असते. रविवारच्या सुट्टीच्या दिवशी तुम्हाला कुठे ट्रेनिंग सेंटरच्या बाहेर जाता येणार नाही. सर्वांनी ह्याची दक्षता घ्या. जर ट्रेनिंग तर मित्रांनो सर्टिफिकेट लागेल तुम्हाला, जे की म्हणजे तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामधून काढू शकता. भले तुम्ही प्रॉपर एक जिल्ह्यात असाल, दुसऱ्या जिल्ह्यात शिफ्ट झाले असेल, कोणत्याही जिल्ह्यातून तुम्हाला काढता येईल. पोलीस व्हेरिफिकेशन तुम्हाला लागेल, जे तुम्ही काढून घेतला असेल मित्रांनो. तर एवढं सारं जास्त काही लागत नाही आहे, फक्त काळजी घ्या मित्रांनो, ट्रेनिंग करून घ्या. असं नका म्हणू की आता पोलीस भरतीची आमची तयारी जोरात चालू आहे. मित्रा, तुला तिथं पण तुला ट्रेनिंगच करायची आहे ना, तिथं बी तुला प्रॅक्टिसच करायची आहे. तिथं थोडा काय होईल, तुझा अभ्यास थोडा कमी होईल. तू फक्त प्रश्नपत्रिका सोडव ना तिथं गेल्यावर, ट्रेनिंगचा ग्राउंडचा तुला फायदा होईल. शेवटी मित्रा तुझ्यावर आहे, तुला ट्रेनिंग करायची आहे का नाही. फक्त दुसऱ्याचं काय ऐकू नको, स्वतः निर्णय घ्या मित्रांनो, दुसऱ्यांचं ऐकू नका. कारण की जे बी करायचं ते स्वतःलाच करायचं आहे, दुसरं कोणी काय मदतीला धावत नसतं. शेवटी निर्णय हा तुमचा असणार. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. ट्रेनिंग व्यवस्थित करा, काळजी घ्या. ठीक आहे मित्रांनो, जय हिंद.
मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमची एक एक लाईक, एक सबस्क्राईब माझ्यासाठी मोटिवेट असतो. पुढचा अपडेट घ्यायला मोटिवेट होतो मी.